नमस्कार, मराठी तडका with solution या आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण ब्रेडपासून गुलाबजामून बनवणार आहोत. रवा, खवा यापासून आपण गुलाबजामून तर बनवलेलेच आहेत. आज नवीन प्रकारे म्हणजेच ब्रेडचे गुलाबजामून आज आपण बनवूया. इथे आज सर्वप्रथम आता पाक तयार करून घेणार आहोत. इथे 1.25 कप साखर घेतलेली आहे, पाव कप पाणी घेतलेलं आहे, 2 ते 3 इलायची त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक साईडला पाक तयार होतो आहे तोपर्यंत आता गुलाबजामुन बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 10 ते 12 ब्रेड घेतलेले आहे. आता त्यांच्या साईड काढून घेऊयात. संपूर्ण ब्रेडच्या साईड मी इथे काढून घेतलेल्या आहेत. इथे बघू शकता, आता हे ब्रेड आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. संपूर्ण ब्रेडचे आपण तुकडे करून घेऊया. संपूर्ण तुकडे झालेले आहेत. आता मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत हे ब्रेड. ते बघू शकता, मस्त असे बारीक झालेले आहेत आपले ब्रेड. याच प्रकारे संपूर्ण ब्रेड मी आता बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. कोमट केलेलं आहे मी दूध. हे कोमट दूध आपल्याला यामध्ये टाकून व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण खवा किंवा रवा भिजवून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे ब्रेडचे स्लाइस म्हणजे चुरा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. यामध्ये चिमूटभर सोडा पण टाकलेला आहे मी. चिमूटभर सोडा टाकल्याने गुलाबजामुन मस्त असे मऊसूत होतात. इथे बघू शकता, आता पीठ छान भिजवून झालेलं आहे. थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून आपल्याला एकसारखे असे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे बघू शकता, याच प्रकारे संपूर्ण गुलाबजामुन मी तयार करून घेतले. आता हे गुलाबजामुन आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. लालसर होईपर्यंत आपण हे संपूर्ण गुलाबजामुन तळून घेऊया. आता 8 ते 10 ब्रेडपासून इथे 15 ते 16 गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. एक साईडला पाक पण आपला तयार होतोय. म्हणजे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करायचा, फक्त साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. बघू शकता पाक तयार आहे. एक साईडला गुलाबजामुन पण मस्त लालसर तळून झालेले आहेत. हे गुलाबजामुन आता आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि साधारणतः 2 ते 3 तास आपल्याला गुलाबजामुन पाकामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर मऊसूत असे आपले गुलाबजामुन इथे तयार होतात. चला तर मग माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.